Audio Jungle. Audio Jungle.
येरमाळा गावातील सिद्धार्थनगर मागासवर्गीय वस्ती 7 दिवसापासून पिण्याच्या पाण्यापासून वंचित. महापुरुषाच्या जयंतीनिमित्त निर्माण झालेले स्वयंघोषित पुढारी जनतेच्या प्रश्नावर गप्प. वीज महावितरण अधिकारी कर्मचारी जोमात. सिद्धार्थनगरातील स्वयंघोषित पुढारी कोमात. सिद्धार्थनगरातील नागरिक मीपणाच्या भ्रमात. हे आहे येरमाळा गावातील महावितरण कंपनीचे ऑफिस. याच ठिकाणाहून येरमाळा परिसरातील अनेक गावाला वीज सप्लाय होते. या ऑफिसपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर असलेले येडेश्वरी कमान DP अगदी हाकेच्या अंतरावर असूनही तिथलं मॅनेजमेंट मात्र या ऑफिसच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्याला जमत नसल्याचं पाहत आहोत. या कमानीपासून अवघ्या काही अंतरावर असलेल्या DP महिन्यातून कमीत कमी 3 वेळेस ते 4 वेळेस नादुरुस्त होते. त्या थ्रीपेसमधील एक जो ड्रम आहे तो ड्रम वारंवार जळतोय किंवा या ड्रमचं लोडचं मॅनेजमेंट कदाचित काही व्यक्तींना जमतही नसेल तर कुशल व्यक्ती या ठिकाणी नेमून याची दक्षता घ्यावी. वारंवार त्रास होत असून आज 7 दिवसापासून या येडेश्वरी कमांड DP महिन्यातून 3 ते 4 वेळ जळत असून अनेक वेळेस येरमाळा ग्रामपंचायतने सुद्धा या DPचे धाराशिवला ने आण करण्यासाठी अनेक वेळेस आर्थिक योगदानही दिलेलं आहे. तरीसुद्धा आज 7 दिवसापासून या सिद्धार्थनगर वस्तीला पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावं लागत आहे. आजही हा ड्रम कोणीही काढून नेण्यासाठी पुढाकार घेतलेला नाही, कारण या सिद्धार्थनगर दलित वस्ती असून सदरील वस्तीला पाण्याचा त्रास, सांडपाण्याचा त्रास अशा अनेक गोष्टीपासून कायमच त्रासात आणि सापत्नकपणाची वागणूक मात्र दिली जात असल्याचं पाहायला मिळत आहे. या DPचा उपयोग जास्तीत जास्त मागासवर्गीय वस्तीलाच होत असल्याकारणाने या DPचा कुणीही दुरुस्तीकडे लक्ष देत नाही असा सर्वसामान्य जनतेतून प्रश्न उपस्थित होत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।